हे बघा, आमचं आमचं दोन कंटेस्टंट, दोन कंटेस्टंट.
हात अजिबात वरती करायचे, शाबास. मोठा मोबाईल नाही तर.
बस
अरे काय, अरे सेटिंग मी करते.
सेटिंग सेटिंग बी करले त्याची. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे चौथा दिवस. तर आज चौथी माल तुम्हाला दाखवतो मी. ही बघा, ही बारकीच माल आहे आज चौथी. ठीक आहे, हरकत नाही. हे आपल्या देवारा तुम्हाला माहितीच आहे. आता आरती करणार आम्ही दुपारची, म्हणजे आता काहीतरी सव्वा बारा वाजल्यान. त्याच्यानंतर आरती झाल्यावर बाकी गोष्टी तुम्हाला दिसणारच आहे. नाही सगळं काही दिवसाची नाही, रात्रीचंच असते सगळा. तर भेटू आपण डायरेक्टली संध्याकाळी. आता पहिला आरती करून घेतो. मित्रांनो, आज आहे पिवला कलर. I थांब, अरे ऐक पण नाही, थांब ना जरा. कोणता कलर आहे आज? आता त्याला आवाज दे. मी अरे बाबा, रांगोली कशी आठवण आली, रांगोली दाखवली नाही. ही बघा कशी रांगोली काढली आज. ही कोणी काढली रांगोली? प्रज्वल पाडेल. क्या बात आहे. आज योगिनी पण आले आरतीला खास करून. गौरी आमच्या आली माहितीये का? हा, डोंबिवलीच्या.
पण उड्या मारायचे नाहीये. हा, मारायचे नाही इथं का? आलं लक्षात? उड्या नंतर मारायचे तुम्हाला, तोपर्यंत तुम्हाला ब्रेक डान्स करायचे आहे. हो हो, तसं काही करू शकता तुम्ही. ओके, फक्त ब्रेक डान्स करून न पाडायचे आहे. ओके, हा, तुम्ही असे कसेही करू शकता. हा, okay, one two three start. हा हा, हात हात नाही करायचे, हात नाही आपल्याच्या खाली. असे हात आप- हात वरती झाला पाहिजे, हात अजिबात वरती करायचे. शाबास, एकच राहणार आहे. शाबास शाबास, करा लवकर लवकर, बघूया. इकडे दोन चार पाच, इथे काहीच पडत नाही अजून. पडतात का? हा, तरी पडतात का बघू चला. मारा, मारायचे आता.
ते अंगण आलं, अंगण आलं, अंगण आलं, अंगण आलं.
हा,
ते देवी आली, देवी आली, देवी आली, देवी आली, देवी आली.
बघूया. उड्या मारा, उड्या मारायचे चालेल.
कोण हे जिंकली ना?
युगा युगा पाटील
युगा, युगा जिंकले. जोरात जोरात टाळ्या वाजवा.
तुम्ही हारली, हारली.
ओके ओके चला,
युगा पाटील जिंकलेले.
वन टू थ्री स्टार्ट. हा करा, हलवायचंय बघ. हा शाबास, हलवा, करा करा ब्रेक डान्स.
शाबाश, मस्त मस्त, मार
हा शाबास शाबास. हा तेव्हा होतं होतं, बघूया आता.
अंग, हा
चला नारायण, बरोबर आहे, मला जोर असं करता.
मार मार मार,
पाया खाली वाटते फेविक्विक लावलेला आहे, तो पाय काय उचलतच नाहीये नुसतं. हा शाबास. हा देवा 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 देवा, लाव परत लावून घे, हे परत लावून घे, आता परत परत लावायचंय.
लाव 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 लाव.
हा चला शेवटचा डान्स लवकर, उत्कृष्ट डान्स. हा देवा देवा, आता शेवटच्या ह्याच्यावरती आहे. अनिकेत पुन्हा वाटत देवाने डोक्यावरती हात मारले.
ऐकला ए नंद्या, ते पाचशे रुपये दिले त्याचा झंडा घेऊन या ना लवकर.
आता काय करायचं? हा आता काय करायचं?
ए महेंद्र भाऊ, पाचशे दि पाचशे दिले त्याचा थंडा घेऊन ये लवकर.
हा
हा थंडा.
हा थंडाचा लागायचा. देवाने तर पुढल्या स्टार घेतलाय, देवा उड्या मारतोय. आता अनिकेत मात्र अनिकेत जोरात कमर हेला, कमर घ्या, कमर घ्या.
इकडे इकडे इकडं इकडं इथं जरा पुरे येशील तर नीट निघाल बघ लगेच. जरा पुरे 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 जरा, हा पुरे, हा हा मग हा बरोबर बरोबर,
हा जोरात कमर, हा शाबास. हा या जोरात जोरात जोरात. हा देवा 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 रे.
शाबाश शाबाश. नाही जरा अर्धा मिनिट जरा आराम, अर्धा मिनिट आराम द्यायला पाहिजे जरा, जरा.
हा हा आराम तर देऊ आपण त्यांना, आराम देऊ. शेवटी थकले. देवा होय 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 होय.
हा बरोबर बरोबर.
अरे वा अरे वा, शाबास. आणि अशा प्रकारे अनिकेत विजयी झाले.
शा शाबाश अनु अनु
जबरदस्त लढत म्हणतात ना, तशी लढत झालेली आहे आणि या लढतीमध्ये हे विजयी झाले.
अनु तुला गिफ्ट म्हणून काय देऊ माहितीये का? हे चिमटा दिला त्याला एक कपरवाले टाकाला.
जबरदस्त
हे बघा आमचं आमचं दोन कंटेस्टंट दोन कंटेस्टंट झोपलं. बाबा बाबा, हे मागान भरला गेल, चिमट्याचा गेम मागान भरला इकडं. बाबा बाबा गावात.
खाण्यामध्ये या पार्लेजीच्या खरं जबरदस्त असा गेम आहे. उद्या मला पाहिजे ना एनर्जी, तर एनर्जी बघूया.
बघा आता जो जास्त लवकर बिस्किटा खपेल तो विनर.
चला लगेच.
ही बघ तीन बिस्किटा ठेवल्या पार्लेजीची.
हा हा बरोबर, गावठी.
बघू कोण चंदम जास्त आहे. नंद्या काल हरलेला आहे, आज जिंकते का नाही बघू. तर चला एक दोन तीन स्टार्ट. हे पुढे नाही घेत दाताच्या पोर घ्या आता. नाही.
चला, जय पाटील जोराव आहे. आता भुकाचा झालेला आहे तो, बाहेरच्या कामावरच्या डायरेक्ट आला वाटतं. हा ये मागे बिगे फेकून दिला का? मागे रे, मागे बदलणार रे एक जण. बघ एक एक. हा बाबा, नरेन पाटील जास्त पोटला भुकला आहे. आणि नंदनी बोला काय? वा वा. या मयूर होतो फक्त आता म्हणजे टाइमपास म्हणून आले वाटतो बाप. हो बरं, आहो तर बारीक बारीक बिस्किट खायला लागले.
Dipesh Patil जरा तुका द्या तोंडात.
ए पिऊ पिऊ, त्याला पाणी दे ना, त्याला पाणी दे नंद्या मला.
बाबू, ए इकडे बघ.
नाही मागे जर शिकला ना. अरे अरुण पाटील यांनी किती दोन बिस्किटचं पुरं का बोला काय का किशान ठेवला नाही ना? काय केलंय?
हे काय चिटिंग चालू आहे तुमची? चिटिंग. हा हा हा.
अरे यो हे नंद्या
यो पोट बघा, पोट, यो पोट बघ.
नंद्या बघ, नंद्या बघ, तो बघ ना ते बघ.
पोट घाल, बोट घाल.
आकर आकर आकर.
हा.
आणि आता शेवटचा आहे, जय पाटील यांचा शेवटचा बिस्किटचा गोळा राहिलेला आहे.
हो, तिसरा.
तीन बिस्किट सगळे हाताने घे ना बिस्किटा. तुम्ही जरा बाजूला व्हा, त्यांना बघू द्या.
ए दोन लाल पर्यंत खाऊन का होणे बघा. हार मानली बाई तुम्ही. एक बिस्किटचा पुडावर आलेला आहे.
आणि याच दरम्यान अनिल पाटील यांनी हार मानलेली आहे.
ए लवकर लवकर लवकर. किती रेल आहेत? तीन तीन हा, दोघांचे तीन तीन रेल आहेत.
आणि नंदू पाटील यांच्याकडं चार बिस्किट, जय पाटील यांच्याकडे तीन बिस्किट आणि नरेश पाटील यांच्याकडे दोन बिस्किट, एक
जय पाटील यांची तिथं तीन, दोन. हा, नरेन पाटील. ए!
गेला गेला तोंडाच्या पाणी आला. नाही नाही, बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे. काय नाही नंद्या उड्या मार, बरोबर आहे. झाला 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 झाला.
झालाय. ए,
नक्की जाऊन सांगा कोण नक्की मागचं काय आहे, अरुण पाटील काय आहे?
अरे मग वीक पहिला नंबर कोण? मग अरुण पाटील.
माझी काय त्यांची
आता उभं
वा बेटे वा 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 वा.
म्हणजे हा, नंदू पाटील आज मात्र विजयी झाले आणि नरेंद्र पाटील दोन नंबर आलेले आहे.
दोन नंबर.
जबरदस्त.
उद्या सकाळची तू चहा पण पिऊ नका का?
सर्वांना थंडा वाटप
हे बघा बिस्किट खाऊन थकल्यानंतर आता थंडा दिला सगळ्यांना. आणि हर्षद भालेकर यांचं पाटील कुटुंबामध्ये स्वागत आहे. इकडे आल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
हे थोड्या वेळानंतर आपण लगेच पाहणार आहोत. ते अगोदर थोडासा थंडासा पिऊन आपण रेडी राहायचं. तीन बिघाडा काम बिघाडा. एक फुगा तुमच्या दोन पायाच्या मध्ये असणार आहे, दुसरा फुगा तुमच्या उजव्या हाताच्या याच्या खाकीत असणार आहे, तिसरा फुगा तुमच्या डाव्या हाताच्या खाकीत असणार आहे आणि कमलन आणि मग पुढे चालायचं आहे. चला शाबास. पडला का गेला का पडला का गेला? हा हा Dipesh Patil आहे. One two three start. चला पडला गेला पडला गेला.
चला यांच्या दोघांच्या परत आहे आता ready.
चलो One two three start. बघूया आता आता देवा देवा विजयी झालेला आहे.
देवाने हरवला त्याला. शाबास देवा, मस्त.
टॉप थ्री मोठा फुगा नाही तर अरे काय अरे सेटिंग बिघडते, सेटिंग बिघडते सर्व.
बस सेटिंग सेटिंग बिघडले त्याची,
हा सेटिंग बिघडते.
सेटिंग बिघडले. हा चला
रेडी. हा आता पटू पण सेटिंग बिघडली वाटते, आता नारायण सेटिंग बिघडली असा करता. हा okay
आग्या
ready.
One two three
गेला आरामात आरामात.
आणि पटू विजय.
वा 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 पट्या वा. अरे काय दिवाळी आहे. आणि याच दरम्यान बघा आता नाश्ता काय आलेला आहे, श्रीखंड ब्रेड मंडळातर्फे. मस्त भाऊ, thank you so much.
थांबा अजून एक.
आणि थोडे टायमाना
जरा श्रीखंडमध्ये साखर कमी आहे का टाकून घ्या.
आणि जरा टायमाना आता गरबा नृत्य होणार आहे.
हाय, आपण गाईत बघू शकता कपिल पाटलाची माणसं फक्त बघाचं काम करतात, बघाची भूमिका आणि पत्ते कलाच्या टायमाला पुढे पुढे येतात. चेतन होय, युगा.
चला आम्ही आता खेळताव गाण्यांच्या भेंड्या. या ही पण सांगते, मला पण दाखव बोलते. आता आवरे पोरींच्या आवरे पोरींच्या बघते मी एकटाच पोऱ्या खेळता हो का, एकटाच पोऱ्या हो का मी. माझी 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 बाजून कोण? आमच्या आमच्या कलरच नाही. हा
One two three start. मैया यशोदा तेरा कन्हैया.
हा सर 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 तुमच्यावर आठवला आता. चमचम करता है ये नशीला बदन बदन बदन.
आमची डोल आहे गाणी त्या त्याच टीका वाजते डोक्यात.
तुमचा ए दा दामू सूर लाव जरा, सूर लाव, सूर सूर लाव जरा. हा सूर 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 लाव जरा.
ओके.
एक दोन तीन. चांदन थांब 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 थांब. ए तनू, अच्छा ते तनू नाही का, तेनू तेनू असा. हा ते परत तनू सांगता ताई. येऊ गाणी ये आता इनी बोलायला पाहिजे होता
चला
नवऱ्यासाठी.
या ना झोंबलेला आहे.
तो त्या वर्षा गाणी सुचत नाही आहे.
जाम गाणी ऐकतात म्हणजे रंग बावरा स्वप्नांना सांगा रे सांगा,
स्टॅट स्टॅट बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही पाच जणांना हरवलेला आहे.
बस बस बस.
आणि आम्ही दिप्या दादाचा आता टोन दाखवू.
काय नाही, असं काहीच नाही. यावेळी शेवटी सांगायला आली,
काय नाही, काय नाही.
यावेळी सांगायला आली का आम्हाला
यावी यांना आम्ही गाणी सांगून एक एक लाईन बोलताना सगळी न बोलतान का आम्ही यांना हरवले.
पण मी काय सांगतो माहिती का, आता कट कर.
काय आता बोलायचा?
मी काय सांगतो का एडिटिंग माझ्या हातात नाही, त्या ज्या काळात टाकायचं त्या मनात टाकायचं आहे
आम्ही काय बघा, जर काय जर पार्शालिटी झाली तर तुम्ही कमेंट जरूर करा.
ना, मी लगेच कमेंट डिलीट पण करू शकतो इकडून.